नमस्कार, जय महाराष्ट्र. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी थेट सुप्रीम कोर्टामधून. उद्धव ठाकरे गटासाठी अतिशय आनंदाची आणि दिलासादायक बातमी. त्यामुळे संपूर्ण शिवसैनिकांचं जे लक्ष लागलेलं आहे त्यांच्यासाठी ही खास बातमी. उद्धव ठाकरे यांच्या आमदारांना अपात्र का केलं नाही यासाठी शिंदे गटाने हायकोर्टात याचिका दाखल केली आणि त्यानुसार उद्धव ठाकरे यांचे 14 आमदार यांना नोटीस सुद्धा आली. मात्र याच वेळी धावून आले शिंदे गटाच्या विरोधात केस लढणारे उद्धव ठाकरे यांचे वकील कपिल सिब्बल. कपिल सिब्बल यांनी चांगलाच घाम फोडला शिंदे गटाला. कपिल सिब्बल यांनी सुप्रीम कोर्टात पटवून दिले की आपली केस सुप्रीम कोर्टात चालू आहे. शिंदे गटाने जो डाव टाकला त्यानुसार हायकोर्टात वेळ जाईल. जर पूर्वीची सुनावणी सुप्रीम कोर्टात सुरू आहे तर परत हायकोर्टात जाण्यात अर्थ नाही. त्यामुळे लवकरात लवकर निर्णय द्यावा आणि लोकशाहीसाठी आपण न्याय प्रक्रियेत न्यायदान करावं अशी मागणी केली आणि पटवून दिल्यानंतर कपिल सिब्बलने मात्र तो डाव जिंकला आणि थेट विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासह 40 आमदारांना नोटीसही सुप्रीम कोर्टाने पाठवली. 15 दिवसात आपलं म्हणणं मांडण्याची वेळ दिलेली आहे. उद्धव ठाकरे यांना एकाकी पाडण्यासाठी वेळोवेळी खेळणाऱ्या खेळी मात्र नियत फिरवून लावते आणि येणाऱ्या काळात पुन्हा एकदा उद्धव ठाकरे हे धनुष्यबाण आणि शिवसेना चिन्ह घेऊन लोकांसमोर जातील अशी राजकीय तज्ज्ञ व्यक्त.